पालघर लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी आज डहाणूमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. अबकी बार 400 पारचा नारा देत या देशात महाविकास आघाडी मात्र पंतप्रधानाची खुर्ची ही संगीत खुर्ची म्हणून खेळत असून उद्धव ठाकरे यांच्या गाडीत फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे, तर शरद पवार यांच्याकडे सुप्रिया यांच्यासाठीच जागा आहे. तर बहुजन विकास आघाडी यांना वसईमध्येच निपटून टाकू असे सांगत गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामाचा पुनरुच्चार करत देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचे असल्यामुळे तुम्हा सर्वांना शेवटच्या घटकापर्यंत केलेल्या कामाची माहिती ही कार्यकर्त्यांनी दिली पाहिजे. तर डॉक्टर हेमंत सावरा उच्च शिक्षित, मितस्वभावी, कुशल नेतृत्व असलेला उमेदवार महायुतीला मिळाला असून महायुतीतील सर्वच घटक पक्षांनी या निवडणुकीत जास्त मतदानाने हेमंत सावरा यांना विजयी करण्याचे आवाहन केले. पालघर भाजपा जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी बहुजन विकास आघाडीची खिल्ली उडवत बहुजन विकास आघाडी ही दुकान नसून एक टपरी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण नुसतं लक्ष दिलं तरी त्यांची टपरी बंद होईल असे सांगत कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आवाहन केले. या जाहीर सभेला जिल्ह्यातील मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात भाजपचे कार्यकर्ते सध्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत. त्यांना विजयी करण्यासाठी तन मन धन लावून विजयी करण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आपल्या पाठीमागे भक्कम उभे असल्याचे भरत राजपूत यांनी आपल्या भाषणात सांगितले. विद्यमान खासदार राजेंद्र गावित, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिवसेना जिल्हाध्यक्ष कुंदन संखे, राजेश शहा, राष्ट्रवादी आनंद ठाकूर, पंकज कोरे, संतोष जनाठे, अवसरकर, महायुतीचे सर्व जिल्हाध्यक्षांसह पदाधिकारी उपस्थित होते.